हॅलो, नमस्ते, कसे आहात? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपले सर्वांचे अगदी अतिशय जवळचा विषय घेतलेला आहे. आई वडील हक्कानं आपले मुलीचे घरी का राहायला जात नाही? खरं ते काय चुकते हो? मुलासारखं मुलगी पण, तिला पण आपण सर्व गुण संपन्न बनवतो, आयुष्यात उभं करतो, ती पण नोकरी करते, सगळं करते, लग्न होऊन गेली, तिचे घरी जातीये. हळूहळू आई वडील थकतात. नंतर किती थकले तरी त्यांना तिचे घरी जायला, कायमचं जाऊन राहायला नको वाटते. अहो, कित्येक वेळेला एक मुलगी असते किंवा दोन्ही मुली असतात, अशा वेळी सुद्धा ते जायला तयार नसतात. का आपल्याकडे असं होते? मला तर खरंच विचार पडतो का म्हणजे मुलगा मुलगी मला तर काही फरक जाणवत नाहीये, असं असताना का करावं हे, का असं होते? आणि त्या गोष्टीचा बाकीच्यांना पण का त्रास होतो? आता नुकती घडलेली एक घटना सांगते आणि मलाही कळेना कसं त्यांना सांगावं किंवा कोण बरोबर कोण चुकीचं. म्हणून आपल्याला काय वाटते, मला आपल्याकडनं पण जरासं जाणून घ्यायचं आहे. खरी घडलेली गोष्ट आहे ही. आई वडील छानपैकी दोन मुलं, मुलगा मुलगी, हा मोठी झाली, दोघंही नोकरीला लागली. मुलगा आज आता कायमचा ऑस्ट्रेलियामध्ये सेटल झालेला आहे. बहीण पण नोकरी करतीये, तिचंही लग्न झालंय, एक छोटा मुलगा पण आहे तिला. आणि मुलाचं हल्ली एक 2-3 वर्षापूर्वी तिकडे कायम राहायचं त्याचं ठरल्यावर त्याने इथे काय केला होता, एक प्लॉट घेऊन घर बांधायला लागला होता. लोनचे काही हप्ते झाले होते भरून, काही अजून भरायचे होते. मग तो आपल्या बहिणीला आणि बहिणीचे नवऱ्याला म्हणाला, मी घर तुमचेच नावावर करून देतो, उरलेले हप्ते तुम्ही भरा, पहिलं मी भरलेले पैसे असू देत, ते काही मला तुम्ही परत देऊ नका. तसं बहीण आणि बहिणीचं नवरा पण म्हणाले, आमचे कशाला, तुझ्या आईवडिलांचे नावावर नाही का करायचं? तो म्हणाला, हो मी आईवडिलांना बोललो होतो, पण आई वडील म्हणाले आमचे नावावर केलास की नंतर आमचे नंतर परत कोणाच्या नावावर तुमचे दोघांचे तर प्रॉब्लेम येतो, त्यामुळे नको, आणि आम्ही पुढचे हप्ते कुठून भरणार, इन्स्टॉलमेंट्स काही भरायला आमच्याकडे काही इन्कम आहे का, रिटायर्ड आहेत ते.
त्यामुळे नको, तू ठरवलेप्रमाणे तुझे बहिणीला देऊन टाक म्हणून. ओके ठरलं आणि बहिणीचे नावावर केलं घर आणि उरलेले हप्ते पण बहिणीनं भरायचं ठरलं. सगळं क्लिअर कट. आणि त्यांनाही मोठ्या मनानं सांगितलं, मला काही तुम्ही उरलेले मी भरलेले पैसे काही परत का, म्हणजे तो कायमचा तिथे सेटल होणार होता आणि त्याची बायको पण तिथलीच आहे, त्यामुळे तिला काही इथे इंडियात येण्यात बिलकुल अर्थ नव्हता किंवा इंटरेस्ट पण नव्हतं. तर त्यामुळे ठरलं आणि तो ऑस्ट्रेलियात आहे. इकडे मग वडील रिटायर झाल्यावर ते आई वडील दोघंही मुलीकडे आले राहायला. आणि मुलीकडे राहायला आल्यावर मग जावयाला काही तर एवढं पसंत पडेना, पण त्यांना काही बोलून दाखवलेलं नाही आहे. आणि त्यांना कारण सांगितलं, मी काम करतो तिथे, मी जवळ घर घेतो आणि तिथे राहतो, मला सोयीचं होते, मला रोज रोज अप अँड डाऊन करायला त्रास होतो म्हणाला तो. आणि तो कामाच्या ठिकाणी राहायला लागला जवळ घर घेऊन. आता त्यांना मुद्दाम कशाला हे केलं म्हणजे त्याला सासू सासरे कायमचे, एस्पेशली सासू राहिलेला काहीतरी अडचण वाटत होती. हे बघा, काही गोष्टी आपल्याला बाहेरनं बोलून दाखवता येत नाहीये आणि त्यांना सांगितलेल्या सगळ्या गोष्टी मी बोलून शकत नाहीये मेन. पण मुलीला तरी आई आलेली खूप खूप सुखाचं वाटलं. का म्हणजे मुलगी कामावरनं घरी आली की तिला खाण्याची डिश, चहा हातात मिळायचं. काही मग घरात तिला जबाबदारी घ्यायला लागत नव्हतं. मुलाला पाळणा घरात ठेवायला नको होता. शाळा सुटल्यावर त्याला सरळ घरीच रिक्षावाला सोडून जायचा. तो आजी आजोबांबरोबर छान रमायला लागला. म्हणजे मुलगा पण खुश होता, मुलगी पण खूप खुश होती. का म्हणजे आता तिला काही जबाबदारी नव्हती. आणि तिची आई आहे का नाही, माझी मैत्रीणच आहे ती, ती खूप सगळं करण्यात एक नंबर, अतिशय उत्तम. सगळं स्वयंपाक पाणी सगळं उत्तम बनवायचं, नवीन नवीन पदार्थ बनवायचे, दुसऱ्याला खायला घालायचे, घरचे लोकांना आले गेलेले ना, अतिशय उत्साही ह्या वयात सुद्धा. हां, त्यामुळे तिनं सर्व किचनचा सगळा ताबा आईनं घेतला. मुलगी तर खुश एकदम, का म्हणजे काहीच जबाबदारी नाही हो. हां, त्यामुळे एकदम मुलगी खुश, नातू खुश. जावयाला मात्र बिलकुल तर आवडलं नाही. पण बायको पुढे त्याचं चालते का? नाहीये.
मग काय करायचं म्हणून तो म्हणाला, नाही, मला रोज अप अँड डाऊन करायला लांब पडते, त्यामुळे कामाच्या ठिकाणी मी राहतो, अधूनमधून येऊन जाऊन करतो म्हणून. असं चालायला लागलं. आणि सासूला पण जरासं लक्षात यायला लागलं होतं. मग ती पण म्हणाली, नको, असं असलं की आमच्यामुळे तुमचे काही दरी पडत असली तर आम्ही वृद्धाश्रमात राहू, तेत काय एवढा. पण हे बघा, वय झाल्यावर त्यांना पण वाटते कोणाचा तरी आधार पाहिजे. कुठे कोण आजारी पडते, काही वय झालेलं आहे नवरीचंही, त्यामुळे त्यांनाही वाटणं साहजिकच आहे. इथे कोणाचं चुकते, काय चुकते मला पण कळेना. जावयानं पण थोडंफार समजून घ्यायला पाहिजे आपल्या आईवडिलांसारखे तिचे आईवडील म्हणून. हे माझं मत आहे, मला माहीत नाही. आणि सासूनं पण सगळं आपलेपणात घेताना त्याला मुलासारखं म्हणजे मुलगाच मानून राहायला पाहिजे. आता मुलाकडे राहताना आपल्याला काही वाटत नाही. आता मी मुलाबरोबर राहते, मला काही वाटत नाही आहे. माझं स्वतःचं घर आहे असं वाटते. मला हवं तसं मी काही वागू शकते, हवं तर घेऊन खाऊ शकते, काही करू शकते. पण मुलीचे घरी असं वाटते का हे काही मला नाही आहे किंवा का अवघड होते. आणि त्यामुळे कितीतरी लोक मुलीचे घरी जाऊन कायमचं राहायला तयार नाहीत. हे का मलाही समजत नाही आहे, म्हणून मला प्रश्न पडला, म्हणून मुद्दाम मी हा व्हिडिओ केला. का म्हणजे मला तुमच्याकडनं काहीतरी म्हणजे काय एकाचं डोकं चालत नाही, हीच एक 10 डोकी एकत्र आली की काहीतरी त्यातनं आता हेतनं ते कसं पर्याय काढायला पाहिजे, नाही ते असंच झालं की हे लांब लांब होत जाणार. आणि आई वडील पण थकले, तेही आयुष्यभर केलं आणि मुलगा कायमचा ऑस्ट्रेलियात जाऊन राहणार आहे, त्याची बायको तिकडची आहे, त्यामुळे आईवडिलांना काही तिथे जमत नाही आणि कायमचं तर राहू पण शकत नाही आहे नियमाला धरून पण. आणि स्वतंत्र राहणं म्हणजे आता त्यांचं वय झालेलं आहे, राहू शकत नाही आहे. आणि वृद्धाश्रमात राहायचं म्हणजे मुलीला वाटते मी आहे मग आईवडिलांनी का, आणि त्याच्यापेक्षाही तिला जास्त वाटते आई घरात असलेली तिला खूप बरं वाटते, म्हणजे जबाबदारी नाही, सगळी काळजी आई घेते, मुलाची काळजी घेते, स्वयंपाकघरातली काळजी घेते.
कोण आलं गेलं, कामाच्या बायका सगळं आई बघतीये, म्हणून ती पण खुश आहे. फक्त जावयाला इथे काहीतरी आणि पैसेचं बघितलात की पैसेचं कोणाचा प्रश्न नाही आहे. इवन आईवडिलांकडे पण त्यांचे त्यांचे भरपूर पैसे आहेत. ते पैसेला फायनान्शियली ह्यांच्यावर अवलंबून नाही आहेत, हे जावयाला पण माहीत आहे. त्यांच्याकडेही पैसा आहे, सगळ्यांकडे पैसा आहे. हां, नवरेकडेही पैसा आहे हिचे, ती पण स्वतः पण मिळवतीये, आईवडिलांकडे पण भरपूर पैसा आहे आणि फ्लॅट पण भावानं सुद्धा अगदी मोठे मनानं पहिल्यांदा त्यांना प्लॉटला दिलेला पैसा, पहिले त्यांना भरलेले हप्ते, हे काहीही मला नको म्हणून ते त्यांना कंप्लीट विदाऊट एनी कंडिशन घर आपले बहिणीचे नावावर करून दिलेलं आहे. आणि आईवडिलांनी पण तिचे नावावर कर का म्हणाले, म्हणजे त्यांचे नावावर केलं की परत कुठले मुलांचे नावावर ह्याचे तिचे जायला नको म्हणून ते सांगितलं आमच्या नावावर काही नको आता, हा तुला नको ते तिला तिचे नावावर करून दे. ती नाही तरी घेणार होती, मग तिला हे स्वस्तातही मिळाला म्हणून हे ते एक्सेप्ट केलेलं आहे. पण जावयाला आपलेपणा वाटत नाहीये. सासू सासू ते त्याचं म्हणणं काय, आठवडे तेरा वगैरे आलेले ठीक आहे, रोज रोज त्यांचं मला स्वयंपाकघरात गेल्यावर सुद्धा माझं घर हे वाटत नाहीये, सारखं सासू तिथे वावरत असली तर, असं त्याचं म्हणणं आहे. नो डाऊट थोडाफार तिची आई का नाही असं, she is a good manager, हां, नो डाऊट सगळं व्यवस्थितपणे मॅनेज करते, अजूनही हे खूप एकदम स्ट्रॉंग आहे. नवरा नाही आहे तेवढा स्ट्रॉंग, पण ती खूप स्ट्रॉंग आहे, चांगली आहे. हां, ते पण फायनान्शियली इंडिपेंडंट आहेत, त्यांनाही काही, पण वय झाल्यावर मुलांचे जवळ राहणं बरं वाटते म्हणून ते इथे येऊन राहिलेले आहेत. ते आता ह्याला पर्याय काय, म्हणजे हे मुलगी आणि जावई एकत्र राहावे ही त्या बाईंची पण इच्छा आहे. हां, काय करावं मलाही काही सुचेना. मला सुचलेलं सगळं मी सांगून बघितलं तरी तर काही फार काही त्याचा उपयोग झालेला नाही असं मला जाणवलं. आपल्याला काय सांगायचं आहे ह्याच्याबद्दल? Let me know. Have a good day.